जय श्रीराम. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. तुकाराम महाराजांचा गाथा आणि गाथ्यामधील आठव्या क्रमांकाचा अभंग. तुकाराम महाराज या आठव्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात, पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही, वंदू चरण रज सेवू उष्टावळे, पूर्वकर्मा होळी करोनिया, आमुप हे गाठी बांधून भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा, अवघे होती लाभ एका चिंतने, नाम संकीर्तने गोविंदाच्या, जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ, तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. तुकाराम महाराज म्हणतात की हे जना हो, आता जो आपचा आपला पुढचा मार्ग आहे, तुकाराम महाराजांचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे मागं झालं ते सोडून द्या, पण आता पुढचा जो मार्ग आहे तो आपल्याला कसा क्रमण करायचा, त्याकरता तुकाराम महाराज म्हणतात की आपण आता पुढचा मार्ग शोधित जाऊ आणि आपण माग घेत जाऊ. ज्या टायमाला तुकाराम महाराज भंडाऱ्याला डोंगरावर जायचे आणि जिजामाता त्यांच्या नेहरी घेऊन जायच्या, त्यावेळेस त्या मार्ग कशा शोधायच्या? ज्या मार्गाला तुकाराम महाराज गेले, जर भंडाऱ्या डोंगरावर जर गेले तर त्या भंडाऱ्या डोंगराच्या पायथ्याची माती घ्यायची आणि आपल्या कानाला लावायची, तेव्हा ती तुकाराम महाराजांच्या पायाखालची माती महाराज विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. तसा तुकाराम महाराज म्हणतात की आपण माग घेऊ, देवाच्या पावलाचा माग घेऊ आणि त्यांचे चरणरज सेवू, चरणरज आपण त्यांचं दर्शन घेऊ आणि पूर्व पूर्वकर्माची होळी करो. जर त्यांचे चरणरज आपल्याला मिळाले. चरणरज म्हणजे नुसती धुळीचे कण आपल्या अंगावर जर पडले तर आपल्या पूर्वकर्माची होळी होईल. आणि अमूप हे गाठी बांधू भांडवल. तुकाराम महाराज म्हणतात की जे आपलं पुण्य आहे, पुण्याचा साठा देवाच्या चिंतने घालू सर्व आयुष्य आणि आपण पुण्याचा साठा त्याला ते भांडवल म्हणतात. आपण जे धन कमवतो त्याला आपलं भांडवल समजतो, पण तुकाराम महाराज म्हणतात की अमुप असं भांडवल आपण कमवून घेऊ. आणि अनाथ विठ्ठल आम्हा जोगा, अनाथा म्हणजे गरिबांचा मायबाप असा विठ्ठल आहे आणि आपला तो मायबाप आहे. तेव्हा आपण त्याचं चिंतन करू आणि आपला लाभ करून घेऊ. आणि नाम संकीर्तन हे गोविंद गोविंदाचे वारंवार भजन करू. आणि जन्म मरणाच्या खुंटतील खेपा म्हणजे आपले जन्म मरण याच्यातून आपण मुक्त होऊ आणि देव आपल्याला कंठामध्ये आपली जीवकला धारण करेल आणि आपल्या ह्या खेपा संपतील चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या. आणि तेव्हा आपण चांगला सोपा असा सिद्ध मार्ग धरू, सिद्ध पंथ याचा अवलंबन करू. आणि तुकाराम महाराज म्हणतात की या जीवपणाला चिरा घालू आणि आपण आपल्या माहेराला निजधामाला जाऊ, असं तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा.